जय शिवराय मित्रांनो, लवकरच मतदान येत आहे, त्याची तारीख ठरलेली आहे मतदानाची. तर बघा, तुमच्याकडे जर वोटर ID असेल तर मतदान यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं पाहायचं. जर मतदान यादीत नाव असेल तर तुम्हाला मतदान करता येतं. त्यामुळं आताच तुम्ही चेक करा की मतदार यादीत नाव आहे की नाही. तर ते कसं पाहायचं, कसं चेक करायचं ते आपण आता बघणार आहोत. माझं नाव मतदार यादीत आहे की नाही यासाठी प्रथम तुम्हाला https://nvsp.in/ या वेबसाईटवर जायचं आहे. येथे गेल्यानंतर तुम्हाला अनेक पर्याय दिसतील, त्यातील इलेक्ट्रॉल रोल या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर एक नवीन पेज उघडेल, तिथे तुम्हाला मतदार ID तपशील प्रविष्ट करायचा आहे. म्हणजे तुमच्या मतदार कार्डावर जे काय ID आहे तो तिथं तुम्हाला ID टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं नाव, वय, जन्मतारीख, लिंग, राज्य आणि जिल्हा या गोष्टीची माहिती भरायची आहे. यानंतर तुम्हाला तिथं कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा तिथं तुम्ही भरायचा आहे आणि नंतर सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथं सर्च बटन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सविस्तर पुढची माहिती मिळेल, एक लिंक मिळेल, आणखी एक लिंक मिळेल. तिथे तुम्हाला EPIC number, राज्य आणि कॅप्चा कोड भरा असं येईल. ते तुम्ही EPIC number, राज्य, कॅप्चा कोड भरायचा आहे. यानंतर तुम्ही मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तिथं तुम्ही तपासू शकताय. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे शासनाच्या मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही, निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तपासू शकताय. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप करा, त्या वेबसाईटवरती जाऊन तिथं तुम्हाला तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही ते कळेल. एक प्रगतशील देश बनवण्यासाठी लोकशाहीने दिलेला अधिकार आहे मतदान. तो मतदानाचा हक्क अधिकार तुम्ही नक्कीच गाजवा, जेणेकरून तुमचा देश राज्य चांगला घडण्यासाठी सहकार्य होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.